नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. लाभार्थ्यांचं लसीकरण. बघा, पोषण ट्रॅकरमध्ये आपण लसीकरण भरतोच, परंतु लाभार्थ्यांचं लसीकरण कशा पद्धतीने भरायचं, लाभार्थ्याचं लसीकरण कुठून भरायचं, हे सर्व सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्हाला इथं बटन दिसत आहे लाभार्थी लसीकरण, या बटनावरती फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशा पद्धतीचे पेज ओपन होते. तुम्ही इथं पाहू शकता, गर्भवती महिला 6 महिने, 0 ते 6 महिने मुले, 6 महिने ते 3 वर्ष मुले आणि 3 ते 6 वर्ष मुले येत आहेत. प्रत्येक ऑप्शन आपण चेक करून घ्यायचा आहे. ज्या ऑप्शनवरती आपल्याला लाभार्थी दिसतील तो ऑप्शन ओपन करायचा आणि ऑप्शन ओपन केल्यानंतर बघा, अशा पद्धतीने आपली जर माहिती आली तर फक्त इथं आपण एका साईडला क्लिक करायचं. इथं केल्यानंतर त्या बाळाची जन्मतारीख, आपल्या अंगणवाडीचा पत्ता वगैरे सर्व इथे येणार आहे. आपण याच्या अगोदरचे कोणते डोस त्या बाळाला दिले आहेत हे सुद्धा इथे येणार आहे. तर बघा, आज या बाळाचं, तर बघा हे बाळ आहे 8 महिन्याचं, या बाळाचं PCV booster राहिलेलं आहे, गोवरची लस राहिलेली आहे. त्याची एंडिंगची म्हणजे त्याला किती तारखेला ते भेटायला पाहिजे हे दिनांक इथे नमूद केलेलं आहे. तर आपण त्याच्यापेक्षा पुढची त्या दिवशीची किंवा त्याच्यापेक्षा पुढची 1-2 दिवस वाढवून आपण तारीख टाकू शकतोय. याला बघा, व्हिटॅमिन एचा पहिला डोस 2/12 देणे अपेक्षित होता, परंतु त्याला डोस तो आज भेटलेला आहे. म्हणजे आज दिनांक बघा कशा पद्धतीने दिनांक सिलेक्ट करायचे बघा, फक्त हे देय आहे या बटनावरती क्लिक करायचं. जर आपल्याला कॅलेंडरसारखं चिन्ह दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचं, लसीकरणाची तारीख टाकायची. आज आहे 6 डिसेंबर, तर मी आजची तारीख टाकणार आहे. ओके या बटनावरती क्लिक करायचं आणि सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं. बघा दिलेलं आहे असं हिरव्यामध्ये आलं. त्याच्यानंतर याला PCV booster द्यायचा आहे. गोवर असलेली लस म्हणजे ज्याला आपण गोवरची रुबेलाची लस म्हणतो आणि JEची सुद्धा भेटणे आवश्यक आहे. यासुद्धा सर्व लसी त्यांनी आजच घेतलेल्या आहेत. म्हणून प्रत्येक ऑप्शनवरती ह्या कॅलेंडर या बटनावरती जाऊन क्लिक करायचं, लसीकरणाची तारीख इथं क्लिक करायचं आणि संपूर्णपणे याच पद्धतीने सबमिट करा करून ही तारीख भरून घ्यायची. लक्षात ठेवा, तारीख टाकताना तिथं देय जी तारीख दिलेली आहे त्याच्या पुढची तारीख टाकायची किंवा त्या दिवशी तरी इथं 6/12 दिलेलं आहे म्हणून मी इथं 6/12 टाकलेले आहे. परंतु जर 6/12 यांना डोस देणे अपेक्षित आहे अशी तारीख इथं आलेली आहे, परंतु जर आज जर समजा 6/12 नसती, आज जर 10 किंवा 11 तारीख असती तर मी तीच तारीख टाकली असती. 6/12 आज आहे, यांनी हे लसीकरण आज केलेलं आहे म्हणून मी त्यांना हीच तारीख टाकली आणि सबमिट करा या बटनावरती क्लिक केलं आहे. बघा पूर्ण त्यांना दिलेले आहे म्हणजे लस दिलेली आहे असा मेसेज आपल्यासमोर आलेला आहे. अजून त्या बाळाला काय काय लसी देणे आवश्यक आहे हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्यांना ह्या सर्व लसी भेटणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरी लिस्ट दाखवणार आहे. बघा बॅक या बटनावरती क्लिक करायचं.
आता 6 महिने ते 3 वर्षामध्ये फक्त एकाच मुलाची लस देणे बाकी होतं. बाकीच्या मुलांचे बघा पूर्ण झाले या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला 35 मुले दिसत आहेत. बघा त्यांची कशा पद्धतीने लसीकरण भरलेली माहिती आपल्यासमोर आली. ही सर्वांच्या मोबाईलमध्ये या पद्धतीने माहिती येणे आवश्यक आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे ताईंनो, अंगणवाडी ताईंना शेअर करत चला. बॅग घेतल्यानंतर बघा आता 3 ते 6 वर्ष मुलांची लसीकरण भरणार आहोत. फक्त 3 ते 6 वर्ष याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा 2 मुले इथे दिसत आहेत. एका मुलाला 8वा डोस द्यायचा आहे व्हिटॅमिन एचा आणि दुसरी जी मुलगी आहे तिला DTP booster म्हणजे TTचे इंजेक्शन द्यायचं. तर आपण त्याच्यावरती क्लिक करणार आहे. तर बघा हिला DPT booster म्हणजे तिला TTचे इंजेक्शन 1/12/2025ला हिला 5 वर्ष पूर्ण झाली आणि हिला 5 वर्ष पूर्ण झाल्यामुळे TTचे इंजेक्शन देणे अपेक्षित आहे. इथं आपल्या कॅलेंडरसारखं बटन दिसत आहे, याच्यावरती फक्त क्लिक करायचं आणि आजच ह्यांनी पण ही डोस घेतला, म्हणजे आज 6 तारीख आहे, आजच ह्यांनी घेतलेला आहे म्हणून 6 सिलेक्ट करायचं आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आणि सबमिट करायचं, सबमिट करून टाकायचं. जे डोस जी माहिती आपण भरलेली नाही ती माहिती आपल्याला वेळ निघून गेल्यानंतर भरता येणार नाही. बघा ही 2 माझे लसीकरण हिचे व्हिटॅमिन एचे भरायचे राहिले, त्यामुळे हे कालबाह्य झाले, याच्यावरती आता ते भरता येणार नाही. बॅग घेऊन बघा दुसऱ्या मुलाचं कशा पद्धतीने भरायचं दाखवते. बघा याला व्हिटॅमिन एचा डोस द्यायचा आहे, 8वा डोस, याच्यावरती फक्त क्लिक करायचं. अजून एकदा ते कॅलेंडरसारखं बटन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आणि लसीकरणाची तारीख सगळ्यांना एकच येणे आवश्यक आहे. आज लसीकरण भरायला लागलं ना तर आजची सगळ्यांची तारीख सेमच पाहिजे. सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आणि दिलेलं आहे. इथं जी तुम्हाला तारीख दिसत आहे बघा, इथं तुम्हाला वरती बघा व्हिटॅमिन एचा 6वा डोस 9/12ला अपेक्षित होतं, दिला किती तारखेला बघा 17/12/2024ला दिला. त्याच्यानंतर व्हिटॅमिन एचा 7वा डोस बघा 7/6/2025ला अपेक्षित होता, दिला किती तारखेला आहे बघा 17/6ला दिला आहे. म्हणजे पुढची तारीख टाका किंवा त्या दिवशीची तारीख टाकून ही माहिती भरू शकता. त्याच्यानंतर बघा व्हिटॅमिन एचा 8वा डोस जे 4/12ला देणे आवश्यक होते तर तो आज दिलेला आहे, म्हणजे 6/12/2025ला दिलेला आहे. तर याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी आपली माहिती भरून घ्यायची आहे. पूर्ण झाले या बटनावर जर आपण क्लिक करून बघितलं तर तुम्हाला दिसत आहे मी कशा पद्धतीने सर्व बालकांच्या लसीकरणाच्या नोंदी या भरलेल्या आहेत. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला